आष्टापूर चांदूचामळा येथे सुरेखा रमेश हरगुडे, प्रमोद हरगुडे यांच्या मदतीनं मुर्मीकरण व पथदिवे. आगामी पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामध्ये हरगुडे परिवाराच्या वतीनं विविध प्रकारची विकास कामं केली जात आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार सुरेखा रमेश हरगुडे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार प्रमोद हरगुडे यांच्या वतीनं स्वखर्चातून कामं केली जात आहेत. जिल्हा परिषद गटातील आष्टापूर गावामधील चांदूचामळा या वस्तीवर जाण्यासाठी शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना रस्त्याच्या खड्ड्यांमुळे तसेच कच्च्या रस्त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागत होता. त्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केल्यानंतर तातडीनं खड्डे बुजून त्यावर खडी तसेच लहान खडीचा थर देऊन रस्ता तयार करण्यात आला. त्याचप्रमाणे या रस्त्यावर सुमारे 25 पथदिवे बसवण्यात आले. तसेच पठार वस्तीच्या रस्त्यावर 20 पथदिवे स्वखर्चातून बसवण्यात आल्यानं ग्रामस्थांनी सुरेखा हरगुडे व प्रमोद हरगुडे यांचं आभार मानले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bharari News वृत्तसेवा.